नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल अगदी आपल्या मनापासून स्वागत. बघा, आपण छोट्या स्मॉल कॅप कंपन्यांबद्दल डिस्कस करणार आहोत आणि आपण नेहमीच स्मॉल कॅप आणि छोट्या छोट्या मायक्रो कॅपबद्दल डिस्कस करत असतो आणि आपल्याला एकच करायचं असते की आपल्याला अमाऊंट आपल्याला कमी टाकायची असते आणि खूप सारे स्टॉक आपल्या पोर्टफोलिओमध्ये ॲड करायचे असतात. खूप सारे म्हणजेच कुठलेही नाही भरायचे, प्रॉफिटेबल पण आपल्याला कॅपिटल कमी आणि जास्त प्रमाणात आपल्याला क्वांटिटी, शेअरची क्वांटिटी आपल्याला जास्त प्रमाणात आपल्या पोर्टफोलिओ ॲड करायची, असा माझा एक उद्देश असतो. या उद्देशाने मी तुम्हाला छोट्या छोट्या कंपन्या जास्त प्रमाणात सांगण्याचा प्रयत्न करतो. बघा, तशीच ही एक Small cap company ऑटोमोबाईल्समध्ये कंपनी काम करताना दिसते. कंपनीचं नाव जर बघितलं तर Popular Vehicle and Services Limited असं कंपनीचं नाव. लेटेस्ट प्राईस जर स्टॉकची बघितली आपण सध्याची तर आपल्याला एक दोनशे सव्वीस रुपये स्टॉकची सुद्धा प्राईस दिसते सध्याची. आणि कंपनी निगेटिव्ह जाताना दिसते कशामध्ये तर चार्टमध्ये. एका महिन्याचा रिटर्न जर बघितला आपण दोन पर्सेंटपर्यंत निगेटिव्ह जाताना दिसते. सहा महिन्यामध्ये बघितलं तर सतरा ते अठरा पर्सेंटपर्यंत आणि मॅक्सचा विचार केला तर जवळपास एकोणीस वीस पर्सेंटपर्यंत कंपनी आपल्याला मायनसमध्ये जाताना दिसते. बरोबर आहे. आता चार्टमध्ये मायनसमध्ये जाणे आणि प्रॉफिटमध्ये मायनसमध्ये जाणे याच्यामध्ये खूप फरक असतो मित्रांनो. बरोबर आहे. चार्टमध्ये जरी आपल्याला चार्ट डाऊन जाताना दिसला तरी आपल्याला प्रॉफिटेबल कंपनी आहे का नाही हे प्रॉफिटवरून कळते. प्रॉफिट जर आपल्याला डाऊन जाताना दिसत असेल तर मग ते आपल्यासाठी वेगळी कंपनी असू शकते. पण जर चार्ट जरी डाऊन जर जाताना दिसत असेल आणि प्रॉफिट जर कंपनीचं वाढताना दिसत असेल तर ती प्रॉफिटेबल कंपनी आणि कुठलीही कंपनी आपल्या प्रॉफिटला एक ना एक दिवस फॉलो करते. बरोबर आहे. जर कंपनीचं प्रॉफिट जर वाढत असेल तर नक्कीच ती पण कंपनी आपल्याला चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना इथून सुद्धा दिसेल. बघा, कंपनीचं आपण एक वेळेस फंडामेंटल चेक करूयात. कंपनी नवीनच आहे, आपण फर्स्ट टाइम आपण या कंपनीवर कंपनीसोबत डिस्कस करतो. बघा, इनकॉर्पोरेट इन एकोणीसशे त्र्याऐंशीची कंपनीची निर्मिती झालेली आहे. बरोबर, जुनी कंपनी आणि चांगल्या पद्धतीची कंपनी दिसते. Popular Vehicle and Services Limited incorporate in the business of the automobiles dealership in India. He company ऑटोमोबाईल्सचे part बनवण्याचं काम करते, दुरुस्ती करते आणि छोट्या छोट्या पार्टमध्ये ही कंपनी काम करताना दिसतेच. म्हणजे चांगल्या पद्धतीची कंपनी आपण ठरवू शकतो आणि छोटी कंपनी. बरोबर आहे. मार्केट कॅप बघितलं आजही सोळाशे करोड मार्केट कॅप दिसते. खूप छोटी company, small cap company, return चांगला देण्याची आपल्याला शक्यता आहे. स्टॉकचा पी जर बघितला आपण एकवीसचा आपल्याला स्टॉकचा पी दिसतो. बरोबर आहे. रिटर्न ऑन इक्विटी आणि रिटर्न इक्विटी बघू शकतो आपण. आर ओ सी बघितलं तर तेरा पर्सेंटपर्यंत दिसते आणि आर ओ ई बघितलं तर आपल्याला पंधरा पर्सेंटच्या आसपास दिसते. आणि या कंपनीचा आपल्याला महत्त्वाचा बघण्याचा उद्देश काय आहे तर कंपनीचा चार्ट आपल्याला डाऊन जाताना दिसते. आपल्याला कंपनीचं सेल आणि नेट प्रॉफिटमध्ये खरोखर कंपनी डाऊन जाताना दिसते का प्रॉफिटेबल दिसते आपल्याला हे बघणं गरजेचं. सेलमध्ये ग्रोथ जर बघितली तर आपल्याला एक एकोणचाळीसशे करोड, एकतीसशे करोड, अठ्ठावीसशे, चौतीसशे, अठ्ठेचाळीसशे आणि छप्पन आणि सत्तावन्न. बघा, पाच हजार सातशे करोडवर कंपनीचं सेल आपल्याला जाताना दिसते. नेट प्रॉफिटवर जर नजर टाकली तर बघू शकतो एकवीस करोडहून कंपनी चौऱ्याहत्तर करोडवर गेलेली, म्हणजे प्रॉफिटेबल कंपनी, खूप चांगल्या पद्धतीची कंपनी आपल्याला ग्रोथ दिसते. कशामध्ये तर नेट प्रॉफिटमध्ये ग्रोथ. आणि महत्त्वाचा पॉईंट सांगायचा तुम्हाला सांगितलं तर इन्व्हेस्टमेंट, इन्व्हेस्टर पण महत्त्वाचे आहेत की छोट्या कंपनीमध्ये कशा पद्धतीने इन्व्हेस्टमेंट आहे. तर बघू शकतो आपण प्रमोटरची होल्डिंग एकसष्ट पॉईंट अठरा पर्सेंटपर्यंत, फॉरेन इन्व्हेस्टर सोळा पॉईंट झिरो एक पर्सेंट, डोमेस्टिक इन्व्हेस्टर बारा पॉईंट बारा पर्सेंट, पब्लिककडे बघितलं तर दहा पॉईंट अडुसष्ट पर्सेंट, फक्त दहा पर्सेंट पब्लिकची होल्डिंग आहे, बाकी नव्वद पर्सेंट ही इन्व्हेस्टर लोकांकडे या कंपनीच्या इन्व्हेस्टमेंट आहे. तर खूप चांगल्या पद्धतीचे इथं आपण खूप काहीतरी शिकण्यासारखं आहे आपल्याला बघू शकतो. जिथं आपल्याला promoter, foreign investor, domestic investor ह्या चांगल्या पद्धतीनं असतात, नक्कीच त्या स्टॉकमध्ये आपल्याला ग्रोथ येण्याची शक्यता आहे. आणि कंपनी डाऊन जाताना चार्टमध्ये जाऊन डाऊन जाताना दिसते, म्हणजेच ही एक आपल्यासाठी अपॉर्च्युनिटी समजू शकतो, बरोबर. अशा खालच्या लेवलला स्टॉक मिळणं खूप चांगल्या पद्धतीचा आपल्याला स्टॉक पण असू शकतो. बघा ऑटोमोबाईलमध्ये स्पार्टमध्ये कंपनी काम करताना दिसते, कधी पण हे पण कंपनी आपल्याला परफॉर्मन्स चांगल्या पद्धतीने करेल. पब्लिक फक्त इथं दहा पर्सेंट आहे, या लोकांनी आपली इन्व्हेस्टमेंट चांगल्या पद्धतीने वाढवलेली, एकसष्ट पर्सेंट प्रमोटरची होल्डिंग आहे. त्याच्यानंतर बघितलं तर आपल्याला सात पर्सेंट ओन कंपनी सोळा पर्सेंटवर गेलेली आहे. कशामध्ये तर फॉरेन इन्व्हेस्टरने आपली इन्व्हेस्टमेंट आपली वाढवताना दिसते. डोमेस्टिक इन्व्हेस्टर दहा पर्सेंटहून बारा पर्सेंटवर गेलेले आहेत, म्हणजे याच्यामध्ये फॉरेन इन्व्हेस्टरसुद्धा आपली इन्व्हेस्टर इन्व्हेस्टमेंट वाढवताना दिसतात, डोमेस्टिक इन्व्हेस्टरसुद्धा आपली इन्व्हेस्टमेंट वाढवताना दिसतात. पब्लिककडे पहिले एकवीस पर्सेंट होती, आता दहाच पर्सेंट झालेली, म्हणजे पब्लिक जवळचा माल कोण घेत आहे तर इन्व्हेस्टर लोक घेत आहेत, बरोबर आहे. तर हे पण आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे. चांगल्या पद्धतीची कंपनी आहे, रिटर्न इथून सुद्धा आपल्याला देऊ शकते. आता चार्टमध्ये आपल्याला अनालिसिस केलं तर बघू शकतो आपल्याला डिस्काउंटला सुद्धा कंपनी आपल्याला वीस पर्सेंटपर्यंत मिळते, अजून सुद्धा काही दिवसापर्यंत जाऊ शकते, कारण नंबर चांगल्या पद्धतीने आता मागचे नंबर पण या कंपनीचे चांगल्या पद्धतीने रिटर्न आलेले आहेत, बरोबर आहे. आणि अजून सुद्धा थोडेफार प्रमाणात चार्टमध्ये जाऊ शकते डाऊन, पण प्रॉफिटेबल कंपनी. आपण प्रॉफिटवर जर नजर टाकलं, प्रॉफिट बघितलं आपण, कंपनीचं सातत्याने प्रॉफिट वाढताना दिसत आहे. जर जेवढी खाली जाईल तर तेवढी आपल्यासाठी ही आणखीन सुद्धा संधी आहे. चार्ट जेवढं खाली जाईल तेवढं संधी, बरोबर. आपल्याला जर सुरुवात करायची असेल तर आपण सुरुवातीला छोट्या स्टॉकने सुद्धा आपण छोट्या कमी का क्वांटिटीने सुद्धा आपण सुरुवात करू शकतो स्टॉकमध्ये. तर सुरुवात करायची असेल तर आपण सुरुवातीला आपण सुरुवातीला कमी कॅपिटल ॲड करून याच्यामध्ये टाकायचं. जेव्हा जेव्हा आणखीन हे हा चार्ट आपल्याला गतीने चालण्याचा प्रयत्न करेल तेव्हा आपल्याला आपली इन्व्हेस्टमेंट वाढवली तरीही चालते, पण ही अपॉर्च्युनिटी आपल्याला सोडायची नाही. प्रॉफिटेबल कंपनी तर ही संधी सोडू नका. जर आपल्याकडे असेल ऑलरेडी तर चांगला आहे, नसेल तर थोडीशी इन्व्हेस्टमेंट करू शकतो. पॉप्युलर व्हेकल अँड सर्व्हिसेस ऑटोमोबाईल्समध्ये काम करताना दिसते, ऑटो पार्ट्समध्ये ही कंपनी काम करताना दिसते. फ्युचर चांगल्या पद्धतीचे. जर स्टॉक जर तुम्हाला पसंत आला असेल तर याच्यावर थोडंसं रिसर्च करा, स्वतः रिसर्च करणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतरच आपण याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा स्वतःचा निर्णय आपण स्वतः घेतला पाहिजे.
नेक्स्ट कंपनी बघितली तर आपण बघू शकतो A S K automotive limited. या कंपनीबद्दल आपण डिस्कस करूयात. या कंपनीबद्दल आपण ऑलरेडी दोन वेळा डिस्कस केले. खूप चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे आणि ट्रेंडमध्ये कंपनी अजून काम करताना दिसते. एक या हा स्टॉक आपल्याला गतीला लागलेला दिसतो, ही आपल्याला कंपनी पकडता येणं गरजेचं आहे. बघा, स्टॉकची प्राइस जर बघितली आपण तर एक चारशे छप्पन रुपये लेटेस्ट प्राइस दिसते स्टॉकची आपल्याला. एका महिन्याचा रिटर्न जर बघितला तर एकवीस पर्सेंटपर्यंत कंपनी तेजीमध्ये चालताना दिसते फक्त एकाच महिन्यामध्ये, बरोबर आहे. मागील सहा महिन्यामध्ये जर बघितलं तर आपल्याला चौसष्ट पर्सेंटपर्यंत खूप सुंदर असा कंपनी रिटर्न देताना दिसते. आपण या कंपनीचा मॅक्सचा विचार केला, मार्केटला लिस्ट जास्त दिवस झालेला नाही, सतरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस म्हणजे आणखी एक वर्षसुद्धा कंपनीला झालेलं नाही. तर आपण पकडू शकतो एका वर्षामध्ये कंपनीला जवळपास आपल्याला पन्नास पर्सेंटच्या आसपास आपल्याला रिटर्न मिळवून दिलेला आहे. एक चांगल्या पद्धतीचे स्टॉक आहे आणि चांगल्या पद्धतीची संधी. बघा, सुरुवातीला नऊ दहा पर्सेंटपर्यंत कंपनी आपल्याला डिस्काउंट जात होती, आपण इथे डिस्कस केलं होतं कंपनीचं जवळपास सतरा वीस पर्सेंटच्या आसपास आपल्याला कंपनी डाऊन जाताना दिसते. कुठलीही कंपनी मार्केटला लिस्ट झाली म्हणजेच चांगला स्टॉक जर असला तर तो गतीलाच लागेल असं काही नाही, थोड्याफार प्रमाणात डाऊन सुद्धा जाऊ शकते. याच्यानंतरच्या अगोदरच्या आपण पॉप्युलर व्हेकल कंपनी बघितली तर त्याच्यामध्ये जर बघितलं तर आपल्याला ती पण कंपनी आता सुरुवातीला आपल्याला एकोणीस ते वीस पर्सेंटपर्यंत डाऊन जाताना दिसत होती. आणि ही सुद्धा मार्केटला लिस्ट झाली तेव्हापासून जर बघितलं तर वीस पर्सेंटपर्यंत ही कंपनी आपल्याला जवळपास अठरा पर्सेंटच्या आसपास ही सुद्धा आपल्याला निगेटिव्ह जाताना दिसत होती, बरोबर आहे. आता कुणीतरी निगेटिव्ह जाताना गेल्याच्या नंतर जर इन्व्हेस्टमेंट केली आणि तीच कंपनी जर परत आपल्याला वाढताना दिसली तर ॲज it is बघू शकतो आपण इथं मी तुम्हाला त्याचं निगेटिव्ह गेल्याच्या नंतर कुठलीही कंपनी चार्टमध्ये निगेटिव्ह गेल्याच्या नंतर ती कंपनी प्रॉफिटला फॉलो करते का नाही हे बघणं गरजेचं आहे. बघा, तेव्हापासून जर बघितलं ऐंशी पर्सेंटपर्यंत कंपनीला रिटर्न दिलेला आहे. कधीपासून तर पंधरा मार्चपासून तर ते सप्टेंबरपर्यंत, एप्रिल मे जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर पाच ते सहा महिन्यामध्ये कंपनीनं आपल्याला ऐंशी पर्सेंटपर्यंत रिटर्न दिला आहे. अगोदरच्या आपण पॉप्युलर व्हेकल कंपनीमध्ये बघितलं तर ती सुद्धा आपल्याला कंपनी जवळपास अठरा वीस पर्सेंटपर्यंत डिस्काउंटला मिळते. ती जरी अशीच या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट केली त्याही कंपनीमध्ये तर आपल्याला तीही फार कमी दिवसामध्ये रिटर्न देऊ शकते. तर डिस्काउंटचा पण थोडंसं आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे. हा चार्ट डिस्काउंटला दिसतो आपल्याला, पण प्रॉफिटेबल कंपनी प्रॉफिट कंपनीचं वाढताना दिसते, बघू शकतो. आता ही कंपनी आपल्याला सुरुवातीला डिस्काउंटला मिळत होती, म्हणजेच काय ही पण कंपनी निगेटिव्ह जाताना दिसत होती. म्हणजे असं नाही की ही कंपनीसुद्धा आपल्याला प्रॉफिटेबलमध्ये खराब आहे असं म्हणता येणार नाही आपल्याला, की कंपनी प्रॉफिटेबल कंपनी असलेली कंपनी ती चार्टमध्ये जरी निगेटिव्ह जाताना दिसेल तर एक दिवस ते नक्कीच प्रॉफिटमध्ये आपल्याला आणू शकते, हे महत्त्वाचं हे नाही. बघा, ही पण कंपनी नवीन आहे, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला कंपनी मार्केटला लिस्ट झालेली. तेव्हापासून जर बघितलं तर ऑटोमोबाईल्समध्ये ही पण समजी मॅन्युफॅक्चरिंग करते आणि कंपनीची काय तर ब्रेकिंग सिस्टीम ही कंपनी एक छोटे छोटे पार्ट डिवाइड करण्याचं काम करते आणि एक ऑटो पार्ट्समध्येच या कंपनीचं सुद्धा काम आहे आणि खूप या कंपनी खूप कंपन्यांना ही कंपनी क्लायंट म्हणून काम करते, बरोबर आहे. या कंपनीसाठी अनेक कंपन्यां जुटलेल्या आहेत आणि ह्या कंपनी अशी कंपनी कधीच बंद न पडणारी आहे, बरोबर आहे. तर ह्या कंपनीवर थोडीशी आपण नजर ठेवू शकतो. याही कंपनीचं मार्केट कॅप बघितलं तर त्या कंपनीपेक्षा जर थोडं कमीच वाटते आपल्याला. जवळपास आठशे नव्वा एक आठ हजार नऊशे करोड या कंपनीचं मार्केट कॅप आहे. खूप छोटी कंपनी, Small cap company म्हटलं तरी चालते. स्टॉकचा पी बघितलं तर पंचेचाळीसचा दिसतो. फेस व्हॅल्यू चोवीस पर्सेंट आणि सॉरी आर ओ सी बघितलं तर पंचवीस प चोवीस पर्सेंटपर्यंत आणि आर ओ बघितलं तर तेवीस पर्सेंटपर्यंत आपल्याला दिसते. आणि फेस व्हॅल्यू बघितलं तर कंपनीचा फेस व्हॅल्यू हा दोनचा दिसतो. प्रॉफिटेबल कंपनी आहे का नाही हे बघणं आपल्याला गरजेचं आहे. त्या अगोदर या कंपनीचं एक वेळेस आपण कॅ कॅश फ्लोअर बघू शकतो. कंपनीवर कर्ज किती प्रमाणात आपल्याला दिसते, कर्ज पण बघणं खूप गरजेचं आहे आपल्यासाठी. कर्ज बघितल्याच्या नंतर आपल्या लक्षात येऊ शकते की कंपनी कशा पद्धतीने कंपनी आपल्याला प्रॉफिटेबल कंपनी वाटते की नाही. कर्ज बघितलं कंपनीवर तर आपल्याला तीनशे छेचाळीस करोड इतकं कंपनीवर कर्ज दिसते. सातशे सत्याहत्तर या कंपनीचा आपल्याला रिझर्व्ह सुद्धा दिसतो. सातशे सत्याहत्तर करोड इतकं रिझर्व्ह आहे आणि कंपनीवर कर्ज थोड्या कमी प्रमाणात दिसते. प्रॉफिटेबल कंपनी आहे, बघू शकतो आपण. सेलमध्ये ग्रोथ दिसते का नाही कंपनीने. सुरुवातीला बघितलं तर सतराशे करोड, त्यानंतर सोळाशे करोड, त्याच्यानंतर पंधराशे करोड, दोन हजार करोड, त्यानंतर पंचवीसशे करोड, एकोणतीसशे करोड आणि कंपनीनं बत्तीसशे करोडवर आपला सेल नेलेला दिसतो. बघा, छोटी कंपनी आणि कंपनी कुठलीही जर आपणाला सेलमध्ये जर ग्रोथ दिसत असेल, प्रॉफिटमध्ये जर ग्रोथ दिसत असेल, ती कंपनी नक्कीच आपल्यासाठी प्रॉफिटेबल असू शकते आणि तीच आपल्याला प्रॉफिट मिळवून देऊ शकते. बघा, सुरुवातीला कंपनी निगेटिव्ह चार्टमध्ये जाताना दिसत होती, पण कंपनीचं सातत्याने जर बघितलं तर सेलमध्ये सातत्याने कंपनीची आपल्याला ग्रोथ दिसते. नेट प्रॉफिटवर नजर टाकली तर एकशे चौदा, त्याच्यानंतर एकशे सात, एकशे सहा, त्र्याऐंशी कंपनी थोडीशी डाऊन जाताना दिसत. तिथून नंतर बघितलं तर एकशे तेवीस, एकशे चौऱ्याहत्तर आणि एकशे शहाण्णव करोड इतका कंपनीने आपल्याला नेट प्रॉफिटमध्ये ग्रोथ दाखवलेली आहे. मागील तीन चार वर्षामध्ये खूप चांगल्या पद्धतीने कंपनी परफॉर्मन्स करताना दिसते आपल्याला. महत्त्वाचा पॉईंट हा सांगण्याचा होता की प्रमोटरची होल्डिंग बघा पंच्याऐंशी पर्सेंट, फॉरेन इन्व्हेस्टर जवळपास पाच पर्सेंट, डोमेस्टिक इन्व्हेस्टर चार पर्सेंट, पब्लिककडे फक्त सहा पर्सेंटच्या आसपास आपल्याला पब्लिकची होल्डिंग दिसते. हा महत्त्वाचा पॉईंट तुम्हाला सांगण्याचा माझा की प्रमोटरची होल्डिंग किती आहे, तर प्रमोटरची होल्डिंग पंच्याऐंशी पर्सेंट. कुठल्याही कंपनीच्या मालकाकडे जर पंच्याऐंशी पर्सेंट जर होल्डिंग असेल तर त्या कंपनीच्या मालकाला खूप त्या कंपनीवर विश्वास असतो, त्याच्या स्वतःच्या कामावर त्याला कॉन्फिडन्स असतो, तेव्हाच त्या मालकांनी, त्या प्रमोटरने आपली होल्डिंग पंच्याऐंशी पर्सेंटपर्यंत ठेवलेली आहे. आणि एक सेबीचा असा रूल असतो की मार्केटला कंपनी लिस्ट झाली तेव्हापासून कंपनी तीन वर्षाच्या आत त्यांना आपली होल्डिंग मिनिमम पंच्याहत्तर पर्सेंटवर आणावी लागते, बरोबर आहे. तर मग ती ही कंपनीच्या प्रमोटरची होल्डिंग पंच्याऐंशी पर्सेंटहून पंच्याहत्तर पर्सेंटवर ज्या दिवशी येईल त्या दिवशीपर्यंत, जोपर्यंत येत नाही तोपर्यंत कंपनी अजून चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करेल. तर आपल्यासाठी एक संधी आहे, आपण हे ठरवू शकतो की आपण ही कंपनीचे आता आपल्याला प्रमोटरची होल्डिंग इथली चांगल्या पद्धतीची दिसती, नक्कीच प्रमोटरला माहिती आहे की आपल्या कंपनीमध्ये काय होणार आहे आणि काय कशा पद्धतीने ग्रोथ येणार आहे, बरोबर आहे. एवढी छोटी कंपनी असून सुद्धा पण या कंपनीमध्ये फॉरेन इन्व्हेस्टर सुद्धा आहेत, डोमेस्टिक इन्व्हेस्टर सुद्धा चांगल्या पद्धतीचे आपल्याला दिसतात आणि पब्लिककडे फक्त पाच सहा पर्सेंट म्हणजे खूप कमी. आणि इथेच प्रॉब्लेम असतात आपले रिटेल इन्व्हेस्टरचे, तुमच्या आमच्यासारख्यांचे. आपल्याला हेच कळत नाही की जिथं आपण लोक कमी असतो, जिथं ऑपॉर्च्युनिटी जास्त असते, जिथं संधी असते, ज्या स्टॉकमधून आपल्याला रिटर्न चांगला पद्धतीचा जनरेट होऊ शकतो, हेच आपल्याला लक्षात येत नाही, हेच आपल्याला गाईड करायला कुणी नसतं आणि हेच आपण आपल्याला गाईड लक्षात येत नाहीत ह्या गोष्टी आणि तिथंच आपण कुठंतरी मागे पडतो, बरोबर आहे. इन्व्हेस्टमेंट जर बघितली तर पंच्याहत्तर पंच्याण्णव पर्सेंटच्या आसपास आपल्याला इन्व्हेस्टर लोकांनी इन्व्हेस्टमेंट केलेली दिसते या कंपनीमध्ये आणि फक्त पाच सहा पर्सेंट फक्त आपण आहोत या कंपनीमध्ये. म्हणजेच आपल्याला या कंपनीमध्ये एक संधी आपल्यासाठी इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी. बघा, कुठलीही कंपनी ट्रेडमध्ये चालताना ना, आता कोणी म्हणू शकतं सर की ही कंपनी एकतर ऑल टाईम हायवर दिसते आपल्याला, एका गतीमध्ये दिसते, कधीतरी पण ही कंपनी आपल्याला खाली येताना दिसेल. तर मित्रांनो, आपल्याला सध्या प्रॉफिटेबल कंपनी दिसते, खूप चांगल्या पद्धतीने कंपनी प्रॉफिट करताना दिसते, प्रमोटरची होल्डिंग खूप चांगली, डोमेस्टिक इन्व्हेस्टर आहेत, फॉरेन इन्व्हेस्टर आहेत, सर्व गोष्टी चांगल्या परफेक्ट आहेत. मग आपण थोडीशी पण रिस्क घ्यायला का घाबरतो? आपल्याला थोडीशी रिस्क घेणं गरजेचं आहे. आता ही प्रॉफिटेबल कंपनी आहे, ऑल टाईम हायवर आहे, खाली येन येऊ शकते, पण खाली येण्याचं कारणच नाही या कंपनीला. जर प्रॉफिटेबल कंपनी असेल तर खाली सहसा येतच नाही. जर एक्सटर्नल कारण जर पूर्ण जर मार्केट जर खाली पडलं तर ती गोष्ट वेगळी असते आणि ती जर आपल्यासाठी अपॉर्च्युनिटी असते, ती तर आपल्यासाठी एक संधी असते. पण ट्रेडमधली कंपनी बघा, इथेही जर म्हणलं तर ऑल टाईम हायवर होती, इथे जर बनलं तर ऑल टाईम हायवर होती, इथे जर म्हणलं ऑल टाईम हाय, इथे जर म्हणलं ऑल टाईम हाय. आणि कुठलीही कंपनी, चांगली कंपनी, प्रॉफिटेबल कंपनी वरच्या दिशेने जात जात राहते. आपण त्या कंपनीची वाट बघतो की कंपनी कुठं आपल्याला डिस्काउंटला मिळेल, कधी कंपनी डाऊन जाताना येईल आणि आपण कधी या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट स्टार्ट करू शकतो. पण कुठली कंपनी जर चांगली असेल तर ती वरच्या वरच्या दिशेने चालली जाते आणि आपण बघतो आणि त्या स्टॉककडे बघतच राहतो आणि ती कंपनी कुठंतरी वर जाऊन बसते आणि प्रॉफिटेबल कंपनी होऊन बसते. तेव्हा आपल्यासाठी अशी एक संधी निघून जाते. जर स्टॉक पसंत आला, या कंपनीचं काम पसंत आलं, कंपनीचं पूर्ण जर कॅरेक्टर पसंत आलं, आपल्या लक्षात आलं, फंडामेंटल आपण चेक केल्यानंतर आपल्याला परफेक्ट जर वाटत असतील काही गोष्टी, तर नक्कीच आपण थोडी का होईना पण इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. थोडी पण आपण रिस्क घेतली पाहिजेत, कारण की अशा प्रॉफिटेबल कंपन्यांमध्ये रिस्क घेणं गरजेचं आहे. एक ट्रेंड चांगल्या पद्धतीचे, आणखीन सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने कंपनी परफॉर्मन्स करू शकते. सुरुवात आहे कंपनीची, फक्त एक सत्तेचाळीस पर्सेंट कंपनीला रिटर्न दिलेला आहे. खूप मोठं होणं बाकी आहे कंपनीला. जर आपल्याकडे नसेल तर आपण या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. दोन वेळेस ऑलरेडी या कंपनीमध्ये आपण डिस्कस केलेलं आहे, दोन वेळेस आपण या कंपनीमध्ये व्हिडिओ बनवून तुम्हाला अपलोड केलेला आहे मी. बरोबर आहे. चांगल्या पद्धतीने स्टॉक आहे, लॉंग टर्मसाठी चालण्यासाठी अतिउत्तम स्टॉक आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.